आणि कोविद साहेब आणि आदरणीय सर्व पोलीस अधिकारी वृंद आणि या शांतता समितीला उपस्थित असलेले सर्व सदस्य, साहेबांनी आपल्याला सांगितलं की महत्त्वाची गोष्ट की आपल्या ज्या महत्त्वाच्या अडचणी त्या या ठिकाणी आपण विशद करूयात. निश्चितच सर, की शहरासाठी म्हटलं तर माझ्या सहकार्याने आत्ता सांगितल्याप्रमाणे बस स्टँडचा प्रश्न हा सगळ्यात तीव्र प्रश्न केजमध्ये जाणवतोय. दुसरा मोटरसायकलच्या बाबतीत असं होतं सर, काही टोळी आहेत या ठिकाणी सक्रिय, त्या स्वतःच चोरतात आणि स्वतःच लोकांना सांगतात की तुम्ही दहा हजार द्या, लगेच आम्ही बाहेरच्या बाहेर, म्हणजे अशा प्रकारची यंत्रणा काम करते ही एक. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आमचं केजचा ट्रॅफिकचा खूपच मोठा प्रश्न आहे. त्या दिवशी जे कंटेनर गेलं सर, कदाचित आपण सुदैवी आहोत की त्यामध्ये किमान दहा ते पंधरा लोक म्हणजे कदाचित आपल्याला गतप्राण झालेले दिसले असते, परंतु योगायोग असं काही म्हणा, पण आम्हाला ते संदेश दिलाय समजा त्या घटनेनं की सावध व्हायचा. तर आमची एक विनंती की काय झालंय सर, आपला रस्ता दोन महामार्ग आहेत, महा हे खामगाव पंढरपूर आणि हे ते दोन इंटरलिंक होतात सर दोन चौकापासून एवढ्या काळ. तर या अंतरामध्ये सर रस्ता आमचा अगोदरच आम्हाला पन्नास फूट पाहिजे, त्याच्यात कंपनीनं काय केलंय, नाली आत घेतली आणि त्यामुळे वाहनं त्याच्या आत उभा राहायला लागली, त्यामुळे एकच ट्रॅक मिळाला, मुलांनाही जाता येत नाही काही नाही. आणि आपली सर नक्की आम्ही आदराने विनंती करतो, तक्रार म्हणून नाही, परंतु ट्रॅफिक यंत्रणा पूर्ण कोलमडलेली सर. एक काळ होता एक राठोड साहेब एकटे पूर्ण करत होते, पण अशा सर ट्रॅफिक पोलीस नाही आहेत रस्त्यावर, आणि तेवढा तो भाग नक्कीच आपल्याला कंट्रोल होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं सर, आपण डीजे बद्दल नेहमीच पॉलिसी घेतली आहे, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, पण या राजकीय लोकांच्या दबावामुळे प्रत्येक वेळेस राजकीय लोकांचा हस्तक्षेप होतोय आणि डीजेचा इतका कर्णकर्कश आवाज आहे सर. सगळ्यात मोठा प्रश्न आज आमच्या पुढे तो आहे की अनेक लोकांच्या कानांचे त्या दिवशी जाऊ बी शकत नाहीत लोक, पण यांना आम्ही म्हणतो की परवानगी या डीजेनच कसं काय डीजे प्रवेश कसं काय करतात, आणि त्यांचे आवाज आपल्याकडे मोजण्याचे मा जे पोलीस दलाकडे आहे तर त्यांना त्याच वेळेस तिथंच त्यांना लगेच केलं पाहिजे सर. काहीच याच्यावर होत नाही सर आतापर्यंत. ही एक आदराची विनंती, तुम तुम्ही आहेत म्हणजे आम्ही कौतुक करत नाही सर, तुम्ही आल्यापासून आमचे सगळे सदस्य किंवा मान्यवर मान्य करतील बीड जिल्ह्याचे, आमच्याकडे आशा आहे सर, आशा आहे, पोलीस ही शेवटची आशा आहे सर कायदा सुव्यवस्थेची, सगळ्या समाजाला माहिती. त्यामुळे आमच्या दोन डीजे बद्दल सर सक्तीचे आदेश असावेत. आणि शेवटची एक विनंती करतो, कुठलाही पॉलिटिकल इन्फ्लुएन्स पोलीस स्टेशनच्या अंतर्गत होऊ नये सर, किती असू द्या, तसे ट्रेनिंग आपल्या सहकार्याने द्या, कारण समाज सगळ्यात पीडित कुठं असेल, कारण हे लोक निवडणुका निवड लढतानाच म्हणतात आमचं काही काम नाही, फक्त पोलीस स्टेशन सोडलं तर आमचं काही कामच नसतं, असं चक्क सांगून निवडणुका, तर तेवढं एक करा, एवढीच विनंती. धन्यवाद सर.
पोलीस स्टेशनचं आमचं या ठिकाणी किल्ल्या किल्ल्याकडं आमचं पोलीस स्टेशन आहे, जे की गावापासून दीड किलोमीटर आहे. म्हणजे ज्या ठिकाणी साहेबांना पोहोचण्यासाठी आणि त्या ठिकाणी काही जर अघटित घटना घडली तर येण्यासाठी विलंब होतो. तर गावाच्या आमच्या या ठिकाणी बसस्टँडच्या बाजूला एक जिल्हा परिषदेची जागा खूप दिवसापासून पडीक आहे की त्या जागेमध्ये सुद्धा खूप वेगवेगळे प्रकार होतात, पण ते जागा आपण मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड तसेच जिल्हाधिकारी साहेब बीड यांच्या यांच्याकडे मागणी करून जागा एन ओ सी घेतली तर ती त्या ठिकाणी आपल्याला इमारत बांधण्यासाठी चांगलं होईल. दुसरा विषय आणि या ठिकाणी तो तो एक विषय. आणि सर आता ज्या बकरी ईदचा विषय, ज्या कार्यकाळामध्ये जे काही अवैध जनावरांची वाहतूक करत असतील तो वेगळा, तो त्याच्यावर निरीक्षण हे पोलिसांचं असलं पाहिजे. परंतु काही लोक त्या ठिकाणी बेकायदेशीरपणे त्या ठिकाणी जनावर अडून एक गट तयार करून त्या ठिकाणी ते कायद्याचं या ठिकाणी उल्लंघन करतात आणि त्यांना वेगवेगळ्या पद्धतीने त्या ठिकाणी रंग निर्माण होतो. त्या ठिकाणी दोन जातीमध्ये ते निर्माण होण्याचा प्रकार या ठिकाणी कालच या ठिकाणी गेवराईमध्ये ज्यावेळेस घडला त्यावेळेस मी आपल्याशी पूर्ण रात्रीपर्यंत आणि एवढं सांगायचं की साहेबांचा मोठेपणा किंवा कुणाचा मोठेपणा आमच्यामध्ये करणं नाही, परंतु जी रात्री घटना घडली त्याला अप टू डेट या ठिकाणी पोलीस अधीक्षक साहेबांनी संबंधित प्रकरण त्या ठिकाणी जे घडलं ती ओरिजिनॅलिटी मी त्यांना इन्फॉर्म दिली आणि त्यांनी त्या प्रकारे केलं. परंतु या ठिकाणी आता सध्या जनावर जसे की आमच्या गुंड साहेबांनी सांगितलं की शेतकऱ्यांचे बी जायला लागले, कोणाचेही जायले, ते काही लोकांचा असा व्यवसाय झालेला साहेब ते धरायचं आणि त्या ठिकाणी दुसरीकडे जाऊन त्याचा व्यवसाय त्याला रोज मिळणार आहे म्हणून ते कोणाचंही धरून त्या ठिकाणी न्यायचं. परंतु हे अधिकार पोलीस प्रशासन, गृह विभाग आणि होम डिपार्टमेंटनं पोलिसांना दिलेले आहेत. जे काही चुकीचं होईल त्याच्यावरती कारवाई पोलीस प्रशासन करेल, परंतु कोणालाही राईट्स नाही की ते गाडी अडवून ते संबंधित असाशी कारवाई करावी. तर माझी विनंती, जर असे कृत्य कोणी करत असेल तर कार आपण कायदेशीर कारवाई करावी. धन्यवाद.
या ठिकाणी केज पोलीस स्टेशन व धारूर पोलीस स्टेशन यांची संयुक्त आज शांतता कमिटीची बैठक ठेवण्यात आलेली आहे. या बैठकीसाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या बीड जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक नवनीत कावत साहेब, या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेल्या तिडके मॅडम, मीना साहेब, तहसीलचे कर्मचारी व या ठिकाणाहून धारूर या ठिकाणून जे कर्तव्यदक्ष असे अधिकारी श्री पी आपलं पोलीस निरीक्षक वाघमोडे साहेब, सर्व पत्रकार बांधव, विविध पक्षांचे सर्व पदाधिकारी, तर या ठिकाणी आपल्या सर्वांना माहिती आहे की के या ठिकाणी आज बैठक ठेवलेली आहे. आता बैठक प्रत्येक सर या ठिकाणी आल्याच्या नंतर आमच्या या ठिकाणी मित्र कंपनीत प्रत्येकामध्ये एक संभ्रम निर्माण झाला की या ठिकाणी आम्हाला बैठकीला बोलवलं, नेमकी बैठक कशासाठी आहे? तर या ठिकाणी बैठक हे दोन तीन कारणासाठी बैठक ठेवण्यात आलेली. सर्वप्रथम जर आपण बैठक पाहिली, येणाऱ्या काळामध्ये मुस्लिम बांधवांचे बकरी ईद, त्यानंतर अहिल्यादेवी होळकरांची जयंती व काही भागामध्ये धर्मवीर संभाजी महाराज यांची जयंती उत्साहात साजरी होणार आहे. या अनुषंगाने व समाजामधील काही छोट्या मोठ्या ज्या काही घटना घडत असतील त्या अनुषंगाने बैठक ठेवण्यात आली. आता बैठकीचा सर्वप्रथम उपदेश काय आहे? कारण आपण जर पाहिलं एक केज शहर असेल किंवा धारूर शहर असेल, उदाहरण जर आमच्या धारूर शहरात जर आम्ही धरलं तर आमच्या धारूर शहरामध्ये कमीत कमी पंचवीस हजार एक लोकसंख्या आहे आणि पंचवीस हजार लोकसंख्या त्या ठिकाणी पोलीस प्रशासन धरलं तर दोन पी एस आय, एक पोलीस निरीक्षक आणि एक चाळीस असा पंचेचाळीस ते पन्नास लोकांचा त्या ठिकाणी प- पोलीस टीम आहे, परंतु पन्नास लोक हे प- पन्नास पंचवीस हजार लोकांपर्यंत पोहोचू शकत नाही. पण या अनुषंगानं पोलिसांचा तो कर्तव्य आहे की ड्युटी करणं, आपल्याला संरक्षण देणं, परंतु आपण एक नागरिक म्हणले नागरिक म्हणून एक जिम्मेदारी, आपली बी जिम्मेदारी आहे. आपण एक सामाजिक कार्यकर्ता आहात, पत्रकार बांधव आहात, आपण हे समाजामध्ये कोणत्या ठिकाणी काय अनैतिक प्रकार घडत असेल, कुठे या ठिकाणी गुन्हेगारी क्षेत्राचे काही लोक गुंडागिरी करीत असतात, तर आपण पोलीस प्रशासनाला फोनच्या माध्यमातून आपण त्यांना कळवलं पाहिजे. कारण ज्या भागामध्ये काही गुन्हेगारी क्षेत्र घडते, आपण जर पोलिसांना सांगितलं तर ते गुन्हेगारी क्षेत्रामध्ये त्यांना माहीत होईल. ही आपलंही कर्तव्य, आपण हे त्यांना कळवलं पाहिजे. दुसरा भाग साहेबांना सांगून इच्छितो, साहेब, आमचं किल्ले धारूर शहर एक ऐतिहासिक शहर आहे.
या पक्षाचा तालुका अध्यक्ष या नात्याने आपल्यासमोर काही विषय या ठिकाणी मांडित आहे. सर्वप्रथम मसाजोगचा जो प्रकार झालेला आहे तसेच प्रकार नांदूरघाटमध्ये सुद्धा होऊ शकतो साहेब. शेतकऱ्यांची, नांदूरघाटच्या शेतकऱ्यांची जी जमीन आहे हेक्टर आरमध्ये लागलेली आहे आणि त्या हेक्टर आरचे सर्व पुरावे आपल्या तहसीलदार साहेबांनाही दिलेले आहेत, आपल्या पी आय साहेबांनाही दिलेले आहेत, परंतु ती कंपनी वारंवार प्रेशर आणत आहे आणि आपला स्टाफ या ठिकाणी येतो आणि सर्व शेतकऱ्यांची व्यथाही ते समजून घेत आहेत. परंतु माझं असं स्पष्ट म्हणणं आहे की आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत आणि तो जर त्यांचं हेक्टर आरमध्ये लागलेला असेल तसं तहसीलदार साहेबांनाही ते कळवलेलं आहे, भूमी अभिलेखमध्ये ते दाखल आहे, तर त्या शेतकऱ्यांवर अन्याय होऊ नये आपल्या मार्फत, ही एक विनंती आहे. त्याचबरोबर जी सामाजिक तेढ निर्माण होत आहे, आता प्रश्नच असा आहे की नांदूरघाटमध्ये जो पाठीमागं प्रकार झाला तर त्याची सर्वप्रथम सूचना आपल्या ज्यावेळेस तत्कालीन पी आय होते त्यांना मीच केली आणि सूचना करणाराचंही त्या गुन्ह्यामध्ये नाव येत आहे. ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. आज शांतता कमिटी या ठिकाणी आयोजित करायची, शांतता कमिटीला हे सर्व सदस्य यायचे आणि यांनी प्रामाणिकपणे एखादी गोष्ट जर आपल्या समोर सांगितली गेली आणि त्यांचंही नाव त्या गुन्ह्यामध्ये नोंद होत असेल तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. त्याचबरोबर समाजामध्ये या ठिकाणी ज्या गोष्टी बिंबवल्या जात आहेत, मी पत्रकार बा-, बांधवांची या ठिकाणी माफी मागून हे बोलतो की त्याचा उहापोह हा जो सोशल मीडियाच्या माध्यमातून चालू आहे, एक साधी गोष्ट जरी घडली तरी त्या गोष्टीचा जो उहापोह होतो आणि त्याच्यातून ही जी तेढ निर्माण झालेली आहे, ही तेढ निर्माण करण्याचं काम जसं आपण या शांतता कमिटी माध्यमातून करीत आहात तसं माझी पत्रकार बांधवांनाही विनंती आहे. एवढं बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
एप्रिलला जर मिटिंग लावली असती तर काही जयंतीमध्ये अडचणी झाल्या नसत्या. चौदा एप्रिलला काही मिटिंग लावली नाही. जसे आज तुम्ही बकरीदला मिटिंग लावताल तर चौदा एप्रिलला जर मिटिंग लावली असती तर जयंतीमध्ये काही अडचणी झाल्या नसत्या. जयंतीमध्ये मी वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता म्हणून तुम्हाला सांगतो, नाही सर, इथं वर्दी नव्हते पोलीस स्टेशन. तिथली जयंती बंद पाडली काही गाव काही गाव गुंडांना. ते जर सगळ्याला माहीत असतं तर काही लोकांनी असं अनुचित प्रकार घडला नसता ना. मला सांगू तरी द्या नेमकं काय चाललंय तरी जी. आणि दुसरी एक गोष्ट असं आहे सर की आता भोसले सरांनी सांगितलं ट्रॉफिकचा खरंच भरपूर मोठा इश्यू आहे.
रिपीट मत करा, अजून काय असेल तर सांगा.
आणि दुसरी गोष्ट, आपले जे पी आय पाटील सर आहेत त्यांचे काय बरोबर वाटत नाही आम्हाला, त्यांच्या भरपूर तक्रारी आहेत, त्याच्यामुळे ते काय पी आय इथं काय नको. मी तर तुम्हाला लेखी तर देतो सर, मी एस पीकडे तुमच्याकडे देऊन. आणि दुसरी गोष्ट असं आहे की ते प्रत्येक कार्यकर्ता आला, आमदार खासदार असेल कोणाचा कोण आला की ते केस घेत नाही. मग दलितावर अन्याय सर आतापर्यंत असंच होत गेलं तर आमच्यासारख्या सामाजिक कार्यकर्त्यांना कुणाकडे जायचं?
स्पेसिफिकली एक्झाम्पल सांगा, मोगम नाही. एक्झाम्पल
हा तर आता का- गेल्या आठवड्यामध्ये अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केला शिंदे सरांना माहिती आहे, गेल्या महिन्यामध्ये आरकडे. हा तर ते दोन वेळेस आला त्यावेळेस पण घेतले नाही. अक्षरशः शिंदे सरांनी स्वतः म्हणले की दोन तीन वेळेस आले त्यावेळेस घ्या, तेव्हा शिंदे सरांनी पुढे तो गुन्हा दाखल केला.
तुम्ही म्हण तुम्ही म्हणले राजनैतिक हस्तक्षेप, तुम्ही म्हणले राजनैतिक हस्तक्षेप, त्याचे एक्झाम्पल सांगा मला.
त्याच्या आहे ना सर, ते शिंदे सर घेत आपले पाटील सर घेतच नाहीत गुन्हा.
हस्तक्षेप कुठे झाला?
ते जेव्हा ज्यावेळेस त्यांना आम्ही गेलोच का त्या आरोपींना आम्ही त्यांना म्हणलं की हे आरोपी असा होता, त्यांना गुन्हा त्या माणसाला मारले.
तुम्ही कोण आहे? तुम्ही तुम्ही ते आरोपी त्यामध्ये फिर्यादी होते का तुम्ही?
नाही नाही, मी सामाजिक कार्य वंचित बहुजन आघाडीचा.
फिर कशाला जाताय? तो विचारणार ना, तो ठाणेदार विचारणार कोणाला काय अडचण, तो त्याची पावर आहे.
हा नाही सर, पाटील सरांचं काय
स्पेसिफिक भाई देखो, मोगम सांगू नका, स्पेसिफिक सांगा, पुराव्यानिशी सांगा, ठीक आहे?
सर पुरावा आहेत आमच्याकडे, तो माणूस उद्याच्याला आणून देईन सर तुमच्याकडे,
पुरावे सांगा मला नंतर, याच्यानंतर मला पुरावे द्या.
तुमच्या बीडला येईन, तुम्हाला पुरावे देईन. Okay, thank you.
स्वागत. मी मापक दोन तीनच मागण्या करणार आहे साहेब तुमच्याकडं, की आपण केससाठी, केज शहरासाठी केजचं पोलीस स्टेशन ग्रामीणचं वेगळं करावं आणि केजचं वेगळं करावं. नंबर दुसरी एक मागणी असेल आमची की साहेब आमच्या इथल्या मोटरसायकली तर चोरी होत्यात, चार दोन चोरच आहेत, त्यांचा एक विषय तुम्ही बंदोबस्त लावावा. गाडी एक चोरून नेली की पाच दहा हजार रुपये मागतात, तो विषय हे करतात. नंबर तीनचा विषय असा आहे, नंबर तीनचा विषय असा आहे साहेब की आपण जे आता सी सी टी व्ही जे बसवले ते सी सी टी व्ही आपण आपल्या तुमच्या ह्याच्यातून फंडातून बसवले, तर ते सी सी टी व्ही एक एक कॉलेज कॉलेजच्या ठिकाणी कॉलेजकडे जाणाऱ्या रस्त्यासाठी एक आणि अशा एक चार दोन गल्ल्या आहेत खाली की त्या मांगवाड्यामध्ये आपलं शांतीनगर भीमनगरमध्ये त्या ठिकाणी एक ते बसवावं की जेणेकरून ते तिथल्या लोकांना त्रास होणार नाही. आणि नंबर चारचा विषय असा आहे साहेब की जे आपण हे अतिक्रमणधारकाचा जो रस्त्यावर जे पन्नास फुटाच्या आतचा जो नालीचा विषय आहे तर ते एच पी एम कंपनीने करू द्या, कोणी बी करू द्या, पण ते थोडा कंजेस्टेड पन्नास फुटाच्या ह्याच्यातच केलेला आहे, तर ते एक ट्रॉफिकचा विषय तेवढा एक आम्हाला तुम्ही सॉल्व्ह करून द्या.
मुद्दे तेवढेच मुद्दे सांगतो. एकतर जे तालुक्यामध्ये किंवा आपल्या हद्दीमध्ये जे येणारे सगळे पोलीस स्टेशन आहेत त्याच्या अंतर्गतमध्ये जेवढे गाव आहेत त्या गावामधल्या पहिल्या सुटला जे मोटरसायकलवर आणि फोर व्हीलरचे फॅन्सी नंबर आहेत त्याच्यावर कारवाई करा. एक दुसरी गोष्ट, आपल्याकडे नेकनूर आणि साळेगाव हे दोन बाजार भरतात. मी शेतकरी कामगार पक्षाचं काम करतो. शेतकऱ्याच्या तक्रारी अशा आहेत की जर एखादा बैल विक्रीला चालला असेल तर तुमच्या पोलीस कर्मचारी कुणी ना कुणी त्याला नेकनूरमध्ये असेल किंवा साळेगावमध्ये असेल त्याला अडवून त्याची विचारपूस केली जाते. मी बाकी बोलणार नाही, फक्त माझी विनंती अशी की शेतकऱ्याचं जर असेल तर ते अडवू नका, त्याला जाऊ द्या बाजारामध्ये, त्याचं नुकसान होतंय. दुसरी गोष्ट, आता जे सरांनी सांगितलं की ट्रॉफिकचं, तर जे दुकान आहेत, कान्हेरी रोड असेल, मेन रोड असेल, तर हे दुकानदार आता केळं विकणार तर विकणारच आहे, त्यांनी विकलेच पाहिजेत. पण ते आता पाठीमागं थोडा बसला तर जमन, पण तो रस्त्यावर येऊन बसतोय. आता त्या पेट्रोल पंपापाशी जर गेला तुम्ही त्या इंडियन ऑइलपाशी, तर इथं माझं दुकान आहे किंवा दुकान चालू आहे म्हणून पाठ्या लावल्या. मग आता दुकानदार गिराईक तर येईलच, तर त्याच्यावर एक तुम्ही कर्मचारी नेमून त्याचा एक बंदोबस्त त्याचा केला पाहिजे. दुसरी गोष्ट ही, आता तुम्ही काय आता मुद्दा सांगितलंय ते ह्याचा बोलले ना तुम्ही, कशाचा मुद्दा तुमचा एक होता ना आता, हा धाबे. तर संध्याकाळी त्याला टायमिंग असली पाहिजे हॉटेलला आणि धाब्याला की तितक्या वाजता ते हॉटेल आणि धाबे बंद झाले पाहिजेत. काय होतंय, संध्याकाळी पिणारे पेतेत, जेवण करतात आणि बेधुंद गाड्या चालवतात, त्याच्यातून ॲक्सिडेंट वगैरे प्रमाण होतं. त्याच्यामुळे तुम्ही त्याला एक टाइम लिमिट द्यावा, नऊ दहा काय असेल ते नियमानुसार. एवढेच एक चार मुद्द्याची अंमलबजावणी करावी, एवढीच आपल्याकडून अपेक्षा करतो.
प्रथम प्रत्येक मानवाला मानवी अधिकार आणि स्वातंत्र्य देणारे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर संविधान निर्मात्याला मी विनम्र अभिवादन करतो, त्यांच्या विचाराच्या चरणी नतमस्तक होतो. आणि या ठिकाणी आपल्या बीड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक आदरणीय नवनीत कावत साहेब यांचं सर्व या शांतता कमिटीला उपस्थित झालेल्या नागरिकामार्फत, मान्यवरामार्फत, पत्रकारामार्फत मी साहेबांचं सर्वप्रथम स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी मी या दोन दोन ते तीन गोष्टी नमूद करणार आहे. ग्रामीण भागामध्ये जे दलित चळवळ गायरान जमिनी प्रश्न गायरान जमिनी कसतात, परंतु त्या ठिकाणी काही लोक गायरान जमिनी ताब्यात घेतलेल्या लोकांना त्यांचा कसलाही संबंध नसताना विनाकारण अशा मागासवर्गीय लोकांवर अन्याय करतात आणि त्या ठिकाणी जातीय रंग देऊन त्या लोकांवर अन्याय करण्याचा इनडायरेक्ट अप्रत्यक्षरित्या प्रयत्न करतात. तेव्हा मी साहेबांना या ठिकाणी विनंती करू इच्छितो की त्या त्या बीटला जो पोलीस आहे त्यांच्यामार्फत असे लोक जे अन्याय करतात ते अन्याय रोखण्यात यावा. त्यांना शासन दरबारी ज्या गोष्टी असतील ते शासन त्या ठिकाणी महसूलचे बसलेले आहेत भंडारी साहेब, त्यांच्यामार्फत जे काय कमी जास्त असेल ते होईल. त्यानंतर ग्रामीण भागामध्ये ज्या देशी दारूची काही परवानाधारक दुकानं आहेत, ही दुकानामार्फत दारूचा पुरवठा अगदी पाण्यासारखा नदीला आलेल्या पुरासारखा होतो आणि त्या ठिकाणी दारू पिणाऱ्या तरुणांचं प्रमाण वाढलं जात आहे आणि त्या वाढलेल्या तरुणांच्या दारू पिण्याच्या सवयीमुळं ग्रामीण भागातील लोकांचं जीवन अतिशय विस्कळीत होतंय. त्या ठिकाणी भांडण तंटा होतो आणि भांडण तंट्यामुळं अनेक प्रकारची गावं या ठिकाणी तणावाखाली राहतात. तर याचाही बंदोबस्त करण्यात यावा अशा प्रकारची मी विनंती करतो. आणि अहिल्याबाई होळकर बकरी ईद या जयंतीनिमित्त आणि उत्सवानिमित्त मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो आणि अधिक न बोलता थांबतो. जय भीम, जय भारत.
तिथं त्या टायमाला फोनवरून सगळं मॅनेजमेंट करायचं. पण सर, खरं तर आम्ही सर्वांच्या वतीने तुमचं अभिनंदन करतो, कारण तुम्ही आल्यापासून हा बदल इथं झालेला आहे की सामान्य रस्त्यावरचा सुद्धा कार्यकर्ता ज्यावेळी पोलीस स्टेशनला जातो त्याचं एक नंबरची दखल घेतली जाते सर. त्याबद्दल मी सर्व केज शहराच्या वतीने तथा सर्व आमच्या समाज बांधवाच्या वतीने तुमचं स्वा अभिनंदन करतो तथा स्वागत करतो. जय भीम.
मी रोहित सुधाकर कसबे, शिवसेना जिल्हा सचिव. सर, आपल्याकडे एकच मागणी आहे की आपल्या केज शहरामध्ये ट्युशन एरिया खूप मोठा आहे आणि ट्युशन एरियामध्ये असं होतं की ट्युशनच्या टाईम टेबल काहीच नाही. म्हणजे संध्याकाळी नऊ नऊ दहा दहा वाजेपर्यंत ट्युशन चालतात आणि जर ट्युशन दहा दहा वाजेपर्यंत चालत असेल तर आपल्या मुली मुलं ट्युशनला येणारच. राहिला प्रश्न दहा वाजता पालकांना आणायला जायचा, तर सगळ्याचेच पालक येऊ शकत नाहीत ट्युशनच्या विद्यार्थ्यांना न्यायला. मग अशा काळात काही लोक असतात की जे याच वेळेमध्ये कामातून निघालेले असते, ड्रिंक करीत असतात, मग यामुळं त्या विद्यार्थ्यांना त्रास होऊ शकतो. तर माझी अशी विनंती आहे की ट्युशन एरियामध्ये काही कॅफे बी चालू आहेत, त्या कॅफेवर बी आपण जर ते अधिकृत असतील तर ठीक आहे, चालू द्या. जर अन अनधिकृत असतील तर ते कॅफे तुम्ही तुमच्या पद्धतीने चालवा. नंतरचा असा मुद्दा आहे की त्या ट्युशन एरिया आमच्या पंचायत समितीमधून काही विद्यार्थी जातात येतात, तर
इंसान की औलाद है तो इंसान बनेगा. मालिक ने हर इंसान को इंसान बनाया, हमने इसे हिंदू या मुसलमान बनाया. हे आपण जर ठरलं तर आपल्या भावनामध्ये एकच भावना आपण ठेवा पाहिजे की आपला हा धर्म भारत हा माझा देश आहे आणि सारे भारतीय ही माझे बांधव आहेत. कारण या जगामध्ये जर आपण विचार केला तर भारत असा देश आहे की या देशामध्ये अठरा पगड जाती धर्माचे लोक या देशामध्ये गुण्या गोविंदाने आनंदाने नाच नांदतात. हीच माझी विनंती की आपण सर्व एकोपाने एका जीवाने आपण सर्वजण राहूत. बोलण्यासारखं भरपूर आहे, कारण या ठिकाणी मान्यवरी बोलणार आहेत. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण तिथं लक्ष द्यावं. आणि ट्युशन एरियावर आणि आता जूनमध्ये शाळा चालू होत्या, शाळा चालू झाल्याच्या नंतर काही विद्यार्थी जे ज्यावेळेस सकाळी दहाच्या अकराच्या नंतर कॉलेज चालू होते, तर काही जणांचं असं असतंय की पाच पाच मिनिटाला नवीन नवीन गाड्या घेऊन चक्कर मारतात. तर माझी अशी विनंती आहे की कॉलेजच्या परिसरामध्ये आपल्याला काय पोलीस मित्र नेमता आले तर आपण नेमावे आणि केजमध्ये जर पोलीस मित्र ने नेमले तर खूप छान होईल. कारण काय होईल, प्रत्येक ठिकाणी पोलीस पोहोचू शकत नाही, पण आमच्यासारखे सामाजिक कार्य करणारे लोक जे असतात ते पोलीस मित्र जर झाले तर आम्ही तुम्हाला कल्पना देऊ शकतो की अशा अशा ठिकाणी अशी अशी घटना होली, तुम्ही तात्काळ त्या ठिकाणी या. एवढंच मी बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप खूप शुभेच्छा. त्यांनी ही बैठक घेतली. सर, वरती एक रमाईनगर म्हणून एक भाग आहे, वस्ती रमाईनगर म्हणून एक वस्ती आहे. त्या रमाईनगरच्या वस्तीमध्ये सर्व दलित समाज, गोरगरीब लोक राहतात आणि तो त्याचा लढा, त्या जागेचा लढा आणि आमचा प्रशासनाचा लढा सुरू आहे आणि ते मॅटर आमच्या कोर्टामध्ये सुद्धा आहे. पण मागच्या आठ दहा दिवसामध्ये आणि त्याच्या आधी आठ दहा दिवसापूर्वी त्या रमाईनगरमध्ये संध्याकाळी साडे अकरा ते बारा वाजता काय गावगुंडांनी किंवा ते कोण आहेत अनोळखी माहीत नाही, पण दोन वेळेस दगडफेक केली सर. त्या ठिकाणी आपण एक राऊंडची गाडी रोज द्यावा, गस्त वाढवावं एवढी मी विनंती करतो.